नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आपला काश्मीरमध्ये जो काय हल्ला झाला त्या हल्ल्याच्या संदर्भामध्येच जे काय आता प्रतिक्रिया येत आहेत त्या प्रतिक्रियेवरनं आपण वेगवेगळ्या लोकांच्या आपण काय प्रतिक्रिया आहेत आणखीन त्याच्या मागचं त्यांचं काय गणित आहे याच्यावर आपण बोलूयात. काय सर्वप्रथम म्हणजे गृहमंत्री अमित शहांनी हे मान्य केलेलं आहे की याच्यामध्ये लॅप्सेस झालेले आहेत. हा त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी मान्य केलेलं आहे. म्हणजे त्यांनी कोणावरही हे ढकललेलं नाही आहे, पण लॅप्सेस झालेले आहेत आणि त्याच्यावर काय कारवाई, कडक कारवाई जी असेल ती शंभर टक्के अमितभाई करणारच, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि आज सरसंघचालकांनी पण सांगितलेलं आहे की रावणाचा वध हा रामाने केला तसं य पाकिस्तानचाही हे पाकिस्तानलाही नष्ट करायलाच पाहिजे, हे आज माननीय सरसंघचालकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आणि हा आपण आजपर्यंत जी बोटचेपी धोरणं होती आपली, म्हणजे दोन हजार चौदा नंतर आपण बघितलं तर दोन हजार चौदा नंतर कन्सिडरेबली म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे चार मेजर काय म्हणतात त्याला अतिरेकी हल्ले झाले. एक म्हणजे पठाणकोट, एक पुलवामा, एक उरी, आणखीन हा आत्ता चौथा तुमचा काय म्हणतात त्याला पहलगामचा. त्याच्यात उरी आणखीन पुलवामाच्या हल्ल्याचं आपण त्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे. काय याचंही उत्तर तितकंच जोरदार किंवा त्याच्याही पेक्षा जोरदार देऊ आपण, त्याच्यात काही दुमत नाही. पण पाकिस्तान हा शत्रू आहे किंवा मुसलमान हे शत्रू आहेत याच्यामध्ये कुठेही दुमत नाही आहे. काय पण एक हे आहे ना, घर का भेदी लंका ढाय. काय आता ते विश विभीषणामुळे पण विभीषणाने बरोबर चांगली चांगल्याची बाजू घेतली होती, तो भाग सोडून द्या. पण इकडची जी आत्ता लोकं आहेत ही कशी आहेत म्हणजे मला परवा जेव्हा त्या जगदाळ्यांचं पुण्यामध्ये जगदाळे आणखीन गणबोट्यांचं जे प्रेत आणलं तिकडनं काश्मीरहून, आणि त्याच्यामध्ये सकाळी सकाळी माननीय शरदपवारसाहेब त्यांच्या अंत्यदर्शनाला गेले. मला फार कौतुक वाटलं पवारसाहेबांचं. म्हणजे राजकीय वै माझे त्यांचे हे आहेत, काय म्हणतात त्याला, डिफरन्सेस आहेत नक्की त्यांच्या राजकारणावर. मी आज आपण त्याच्यावरच बोलणार आहोत. काय मला फार कौतुक वाटलं. म्हणजे हा माणूस आज चौ पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीव्या वर्षी हा माणूस एवढ्या सकाळी उठून ह्या दोघांच्या घरी गेला, त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गेला. म्हणजे पुण्यातल्या इतर लोकांनी, इतर मोठी लोकं पण जायला पाहिजे होतं. ते तिथे काय म्हणतात त्याला, मेधा कुलकर्णी दिसल्या मला, खर्डेकर दिसले मला तिथे. पण ठीक आहे, त्याच्याबद्दल म्हणजे तो पवारसाहेबांचा जो गुण आहे तो गुण आहेच, त्याच्यामध्ये काही दुमत नाही.
पण त्याच्यानंतर जे पवारसाहेबांनी राजकारण केलं ते अत्यंत घाणेरडं राजकारण आहे. म्हणजे पवारसाहेब म्हणजे आजचं जे शीर्षक आहे आपलं की पवारसाहेब तुम्ही पंतप्रधान अजूनही होऊ शकता, तर पवारसाहेब पंतप्रधान होऊ शकतात तर कुठले पंतप्रधान होऊ शकतात? तर पवारसाहेब पाकिस्तानचे पंतप्रधान होऊ शकतात. महाराष्ट्राचे आज ते मुख्यमंत्री पण होऊ शकणार नाहीत, हा भाग सोडून द्या तुम्ही. म्हणजे मला पवारसाहेबांचा म्हणजे पवारसाहेब खरोखर मराठा आहेत का इथून मला कधी कधी आता शंका यायला लागलेली आहे. म्हणजे त्या जगदाळेबाईंनी त्यांना सांगितलं की त्यांच्या नवऱ्याला कसं मारलं काय, किंवा त्या गंगोट्यांच्या घरी सगळी चर्चा झाली की त्यांना कसं हिंदू म्हणून त्यांच्या नवऱ्यांना मारलं, आणि हे म्हणतात माझी मला माहिती नाही. हे पवारसाहेब तुम्ही किती म्हणजे खरंच तुम्ही मराठा आहात का? मराठा म्हणजे कोण? माझ्या दृष्टीने धर्मरक्षक आणि स्वराज्य धर्मरक्षक समजा सगळ्यात जास्ती कोण असतील आणि त्याच्यामुळे स्वराज्यरक्षक जे कोण असतील तर ते त्याच्यामध्ये मराठा नंबर एक आहे. म्हणजे तुम्ही एक बघा, स्वराज्यरक्षक म्हटल्यावर त्याच्यामध्ये जे काही काय म्हणतात त्याला स्वातंत्र्य स्वातंत्र्य लढाईमध्ये ज्यांनी ज्यांनी हे केलं हे सगळे स्वराज्यरक्षक होते. त्याच्यामध्ये बंगाली आणि मराठी लोकं सगळ्यात जास्ती होती. पण धर्मरक्षक म्हणजे हे बीज जे पेरलं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी पेरलं. त्याच्यामध्ये आहुती आपल्या संभाजी महाराजांची गेली आणि त्याच्यानंतर पेशव्यांनी जो त्याच्यावर जे रचलं हिंदुस्थानामध्ये, म्हणजे अटक ते तंजावरपर्यंत जे काही राज्य होतं ते मराठ्यांचं राज्य होतं ते पेशव्यांनी हे केलं. पण पेशव्यांनी हे सगळी राज्य कर करते नेमताना त्यांनी भेदभाव केला नाही. म्हणजे तिथे शिंदे, होळकर, गायकवाड, पवार हे सगळे मराठा किंवा धनगर सरदार सरदार होते काय. पण त्याच्यामध्ये सुद्धा आज म्हणजे त्यांच्यामुळे आज मराठ्यांचं म्हणजे शशी थरूरनी सांगितलेलं आहे की इंग्ले इंग्रजांनी हरवलं, मराठ्यांना हरवलं. आणि आज मराठ्यांना म्हणजे आज तुम्ही एक बघा, तुम्ही जेव्हा जेव्हा ह्याच्यावर काय म्हणतात त्याला धर्मावर आणि देशावर हे आलेलं आहे तेव्हा तेव्हा दिल आपल्या इथून पुण्यातून आपण तिकडे जाऊन त्यांना मारलेलं आहे. आणि आज पवारसाहेब म्हणतात की मुसलमान असल्याचं आणि धर्म का? अहो धर्म म्हणूनच पवारसाहेब उद्या तुमची तुम तुमची जावई सून घे म्हणजे होऊ नये असं कधी, माझी इच्छा पण नाही, पण असं कधी झालं तर त्यांनासुद्धा तुमचे पवारांची मुलगी किंवा हे म्हणून, कारण ते सिक्युरिटीमध्ये असतील, पण असे गेले सापडले कुठे तर सोडणार नाहीत तुम्हाला. आणि तुम्ही हिंदूंसाठी काय केलं होतं पवारसाहेब?
राज्यसभेचं तिकीट त्या फौजिया खानला दिलं तुम्ही. कुठल्या हिंदू बाईला तुम्ही तिकीट दिलं तो? म्हणजे हां, मध्यंतरी वंदना चव्हाणला वगैरे हे केलं, पण फौजिया खान आहेतच तिथे. आणि ह्या कोण फौजिया खान? आणि पवारसाहेब तुम्ही म्हणजे पाकिस्तानलासुद्धा तुम्ही कंडेम करत नाहीत, मुसलमानांनासुद्धा कंडेम करत नाहीत तुम्ही. पवारसाहेब तुम्ही मुख्यमंत्री झालात एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली, जेव्हा डिफेन्स मिनिस्टर होतात, तिथून परत आल्यावर तुम्ही मुख्यमंत्री झालात, त्यावेळेस जो दाऊदनी इथे धिंगाणा घातला सगळा, काय जेवढे मुंबईत बॉम्बस्फोट झाले, जेवढे मुसलमान मेले, सॉरी जेवढे हिंदू मेले, ते हिंदू म्हणूनच मारले पवारसाहेब त्यांनी. म्हणजे तुम्हाला सांगतो की पाकिस्तानी लोकांना समजा तुम्ही समजून सांगितलं ना की बाबा मी हिंदुस्तान हिंदूंचा कसा नरसंहार करेल, कारण त्यांच्या त्या बैलबुद्धी राष्ट्रपतीला किंवा त्यांच्या त्या बैलबुद्धी पंतप्रधानाला, नवाज शरीफ म्हणा, भुत्तो म्हणा, किंवा जे कोण आहेत, इम्रान खानपासून जी सगळी लोकं आहेत किंवा हे आहेत काय, त्यांच्या त्या बैलबुद्धी लोकांना, ते गाईचं मांस खाणारी लोकं ती, त्यांच्या त्या बुद्धीला कधी कळणार नाही. पण तुम्ही समजा पटवून दिलं की मी हिंदूंचा नर नरसंहार कसा करू शकतो, तर ते तुम्हाला पाकिस्तानामध्ये तुम्हाला शंभर टक्के पंतप्रधान बनवतील. तुम्हाला पंतप्रधान बनायचं आहे ना, तर पवारसाहेब तुम्ही पाकिस्तानात जावा, पाकिस्तानात तुम्हाला पंतप्रधान शंभर टक्के बनवतील. कारण तुम्ही हिंदूंचा म्हणजे पाक त्यांना नाही डोकं एवढं, तुम्ही डोकं चालवून तुम्ही हिंदूंचा नरसंहार कसा कराल तुम्ही शिकवाल. परत तिथे ग्रीनफील्ड आहे सगळं, तुमचे कॉन्टॅक्ट्स पण मोठे मोठे आहेत, लोकांना तिथे धंदा करायला, तिथे त्यांची इकॉनॉमी सुधाराल, त्याच्यात तुम्हाला पैसे मिळतील, त्याच्यात सगळीकडे तुमची पार्टनरशिप. परत परत तुम्ही मुसलमान कोणीच तुम्हाला विरोध करणार नाही, कारण तुम्ही हिंदूंचा नरसंहार करायला तिथे तुम्ही जाणार, पंतप्रधान होणार तुम्ही. परत तुम्ही सांगणार की मीच कसा श्रेष्ठ, कारण नरेंद्र मोदी माझं बोट पकडून पंतप्रधान झाला, राजकारण शिकलाय. तुम्ही पंतप्रधान पाकिस्तानमध्ये शंभर टक्के व्हाल आणि ते तुम्हाला अगदी लाल कार्पेटच्या पायघड्या घालून तुम्हाला तिथे बोलवून पंतप्रधान करतील ते. कारण हिंदूंचा हिंदूंचा दुश्मन हिंदू जे म्हणतात ना ते पवारसाहेब, म्हणजे मला वाईट वाटतं, कारण मला तुमच्याबद्दल एक वेगळा आदर आहे, पण तुमच्या ह्या र घाणेरड्या राजकारणाबद्दल, हे ह्या घाणेरड्या राजकारणामध्ये परिणामामुळे तुम्ही पवारसाहेब आज महाराष्ट्रामध्ये दहा सीटवर आलेला आहात. आणि ये मी तुम्हाला हे लिहून देतो आणि हे तुम्हाला सांगतो मी, येणाऱ्या ज्या कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत, या येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शरद पवार गटाला राष्ट्रवादीच्या पन्नास पंचवीस ते पन्नास सीटसुद्धा मिळणार नाहीत.
तुम्ही आणि उबाठा यांचा काटा, आपण म्हणतो ना भंगार काट्यावर लावतात ते, तसं उबाठा आणखीन तुमचा पक्ष हा तसा काट्यावर. नका करूत पवारसाहेब असं तुम्ही. आजही तुम्हाला महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये एक वेगळं नाव आहे, एक वेगळं स्थान आहे. आणि असं का मराठा माणसाने असं का, म्हणजे कधी कधी असं आज मी बघतो ना टी व्हीवर की ह्या सगळ्या डिसिजन मेकिंगमध्ये मराठी माणूस कुठेच नाही आहे. वास्तविक खरे लढवय्ये आपण मराठे, पण आपण मरा आज आपण कुठेच नाही आहोत. का? तुम्हाला कधी पंतप्रधान व्हायची वेळ आली तर सगळे एक जण स म्हणजे जसं साऊथमधली लोकं सगळी एक होऊन त्यांच्या माणसाला पाठिंबा देतात, तसं महाराष्ट्रात तुम्हाला एक सुप्रिया सुळे सोडली नाही, एक दोन चार ते काय म्हणतात दिलेर खानाचा संभाजी वगैरे हे सोडले तुम्ही तर हे को बाकी काय म्हणतात त्याला म्हणजे अमोल कोल्हे वगैरे सोडले, एक दोन तीन लोकं सोडले तर कोणी तुमच्या पाठीमागे नाही. विश्वासच नाही. म्हणजे मी माझे पूर्वी लेख लिहित होतो, त्याच्यात मी लिहित होतो की पवारसाहेबांना एकही वैयक्तिक दुश्मन नाही आणि एकही राजकीय मित्र नाही सुप्रिया सुळे सोडल्या तर. म्हणजे राज ठाकरेंनी जे भाषण केलं होतं तर तसं तुम्ही पाकिस्तानात गेलात तर पाकिस्तान तुम्हाला पंतप्रधान पण होईल, म्हणजे ते त्यांचं एक ते हिंदूंचा नरसंहार, म्हणजे कुठे बॉम्बस्फोट, कारण तुम्हाला हिंदुस्थानातली माहिती आहे कुठे बॉम्बस्फोट करायचे काय करायचे हे पण तुम्ही सांगाल. तुमची इच्छाही पूर्ण. परत ते मूर्ख आहेत, त्यांना भ्रष्टाचार कसा करावा हेही त त्यांना कळणार नाही, हेही करतं हे त्यांना कळत नाही. तुम्ही तिथे व्यवस्थित सगळं काही करून परत तेल लावलेल्या पैलवानासारखं जसं बाळासाहेब म्हणायचे तुम्हाला, तसे तुम्ही एकदम आबाद, मैंने कुछ नहीं किया और सब कुछ मेरा है. त्यामुळे पवारसाहेब परत तुम्ही तुमच्याबद्दल आजही महाराष्ट्रात काही सगळीकडे आदर आहे तुम्हाला, एक वैयक्तिक लेवलवर सगळ्या, राजकीय नाही, नका करू तसं. धन्यवाद.